पुण्यामध्ये आपला पहिला तृतीयपंथ्यांचा ढोलताशा पथक चालू केलेला आहे.
पुण्यात, महाराष्ट्रात पूर्ण की पहिल्यांदा पथक ट्रान्समॅन ट्रान्स वुमनचं आपलं पथक चालू केलेलं आहे.
प्रयत्न केले पण तो काही अ, मागच्या वर्षी होऊ शकला नाही.
आम्हाला एक्सेप्ट केल्याबद्दल.
आणि हे गैरसमज जे लोकांच्या मनात असतील ते त्यांनी काढून टाकावे.
नमस्कार, मी वैष्णवी आणि काहीतरी विशेष या चॅनलच्या माध्यमातून आपण काही विशेष अ, लोकांशी भेटायला या ठिकाणी आलेलो आहोत. आपण असं बघतोय की ज्यांच्या टाळ्यांना या समाजाने आतापर्यंत त्या टाळ्यांची मस्करी उडवलेली आहे, त्याच तीच टाळ्या वाजवणारी हातं आता ढोल ताशा देखील वाजवायला लागली आहे. भारतातलं पहिलं तृतीय पंथांचं ढोल ताशा पथक आणि त्याच ताईंची, त्याच टीमची आपण या ठिकाणी भेट घेण्याकरिता आलेलो आहोत. तर चला भेटूयात. नमस्कार ताई.
नमस्ते.
अ, खरं तर आपण बघतो की अम, अ, हा जो तृतीयपंथी अ, हा जो एक समाज आहे अ, तर तो टाळ्यांसाठी म्हणून ओळखला जातो किंवा त्यांच्या टाळ्यांमुळे तो ओळखला जातो. तर ही ढोल ताशा पथकाची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
अ, ढोल ताशा पथक अ, हे मागच्या वर्षी डॉक्टर रश्मी बापट जे आहेत, आज ज्यांचा मंगळागौरचा कार्यक्रम आहे जिथे आपण वादन केलं, त्यांची संकल्पना होती आणि त्यांनी प्रयत्न केले पण तो काही अ, मागच्या वर्षी होऊ शकला नाही. तर यावर्षी मग अ, माझे जे गुरु आहेत कादंबरी, त्यांनी अ, ठरवलं की आपण यावर्षी करूयात. म्हणून मग मी, कादंबरी मॅडम, परत अ, प्रवीण, प्रितेश असे चार लोकांनी मिळून अ, ठरवलं की आपण करूयात हा यावर्षी. अ, तर मग असे पंचवीस लोक गोळा झाले. तर अ, पंचवीस लोक गोळा झाल्यानंतर मग आम्ही शिखंडी या नावाने पुण्यामध्ये आपला पहिला तृतीयपंथ्यांचा ढोलताशा पथक चालू केलेला आहे.
बरं, एखादा तृतीयपंथी ज्यावेळी नुसतं समाजात जातो तरी त्याला त्रास होतो, नोकरी करताना त्रास असतो किंवा इतर क्षेत्रामध्ये देखील त्याला त्रास होतो. तुम्ही इतकं मोठं ढोल ताशा पथक उभारलं आणि त्याची अ, ते तुम्ही चा- फार व्यवस्थितरित्या चालवतात, तर तुम्हाला काहीच त्रास झाला नाही?
अ, नाही, सर्वप्रथम मग आम्ही दीपक भाऊ मानकर जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. तर दीपक भाऊ मानकरांनी आपल्याला सा मदत केली. मग त्यांनी नादब्रह्मवाल्यांशी आपलं टायअप करून दिलं. नादब्रह्मवाल्यांनी आपल्याला सराव घेतला, परत सगळ्या गोष्टी शिकवल्या. आम्हाला येत तर काहीच नव्हतं. ढोल बघूनच आम्ही सर्वप्रथम घाबरलो होतो की कसा असेल, काय असेल आणि येईल का नाही. पण अ, त्यांनी इतक्या छान प्रकारे आम्हाला शिकवलं की आम्ही आत्ता स्वतः वादन करू शकतो.
बरं, ही जी नेमकी प्रेरणा आहे ही आपण कोणापासून घेतली?
मग जसं मगाशी मी सांगितलं, डॉक्टर रश्मींनी मा- मागच्या वर्षी चालू केलं होतं हे, तर तुम्ही त्यांच्याशी थोडंसं विचार करू शक विचारू शकता.
हो हो हो, नक्कीच.
त्यांना अ, ज्या ह्याबद्दल जास्त माहिती आहे, कारण त्यांनी सुरुवात केली होती, मग ती होऊ शकली नाही काही कारणास्तव, त्यामुळे यावर्षी आपण हे परत सुरू केलेलं आहे.
अ, बरं, एक अ, मुलगी म्हणून एक प्रश्न विचारायचा होता की हे टाळी वाजवण्याचं काय लॉजिक आहे, म्हणजे यामागे काय एक अर्थ आहे?
असा असं काही अर्थ नाहीये, पण एक अ, विचार आहे की येणारे जाणारे जे दुःख असतील, काय असतील ते निघून जावेत म्हणून एक टाळी वाजवली जाते. आणि लोकांना असं वाटतं की त्या टाळीचा काहीतरी चुकीचा अर्थ असेल किंवा आम्ही त्यांना कोसतोय, तर तसं काहीच नसतं. आणि हे गैरसमज जे लोकांच्या मनात असतील ते त्यांनी काढून टाकावे.
बरं. नमस्कार ताई.
नमस्कार.
आ, तुम्ही या पथकामध्ये काम करताय आणि हे पहिलं पथक आहे, तर तुमचा काय अनुभव आहे?
अ, मला तरी असं वाटतं की नाही का पुण्यात, महाराष्ट्रात पूर्ण की पहिल्यांदा पथक ट्रान्समॅन ट्रान्स वुमनचं आपलं पथक चालू केलेलं आहे. असंही आमचं पथक आता पुण्यात स्टार्ट झालेलं आहे. आता ह्याच्या पुढे पुणा, मुंबई, दिल्ली, हैदराबाद सगळी जागी पथक आता पुढच्या पुढच्या वर्षीपासून असे स्टार्ट होईल ही माझी अपेक्षा आहे.